अमरावती शहरात तब्बल वीस हजार ऑटो असूनही त्यांचे प्रश्न प्रशासनापर्यंत पोहोचत नाही, असा गंभीर आरोप ऑटो युनियनचे अध्यक्ष नितीन मोहोड यांनी केला आहे. शहरात धडक मारणाऱ्या illegal travels buses, overload container आणि अनधिकृत ऑटो यांवर आरटीओ कडून कोणतीही ठोस कारवाई होत नसल्याचा त्यांनी निषेध नोंदविला आहे.
हे पहा, सर्वात पहिले की जे या accident मध्ये मृत पावले त्यांना श्रद्धांजली आणि जे जखमी झाले त्यां त्यांना लवकर देव बरो करो ही प्रार्थना. यांनी आर टी ओनी खरं म्हणजे आम आमच्या या शहरामध्ये जवळ शहरात आणि जिल्ह्यात पकडून जवळपास वीस हजार ऑटो आहेत. म्हणजे आमच्या एवढ्या मोठ्या संख्येने आणि ते सतत जाये करत असतात रस्त्यावर. त्यांच्या युनियनच्या अध्यक्षाला किंवा नेत्याला तुम्ही कळवत नाही आणि म्हणजे आणि कुठेतरी शहराच्या बाहेर तुम्ही प्रोग्राम घेता. त्या परिपत्रकामध्ये लिहिलं आहे की सायकल रॅली, पथनाट्य किंवा जनजागृती प्रोग्राम, चर्चासत्र असं अरेंज करावं आर टी ओने, असे वरून शासनाचे निर्देश असून यांनी एक काहीतरी कर्तव्य म्हणजे आम्ही काहीतरी केलं बा म्हणून तिथे कुठेतरी नागझिरीच्या इथे केलं आहे. अहो, इतके लोक accident मध्ये मरतात. ट्रॅव्हल बसेस ज्या पळतात त्यांच्यावर कारवाई केली म्हणून सांगितले पाच लाख रुपये द्या. अरे त्या सगळ्या इलिगल आहेत. They are not suppose to pick the passenger and drop the passenger. जो those are contract carriage permit घेऊन चालतात ते. म्हणजे एखाद्याच्या घरी लग्न समारंभ असेल किंवा एखादा मोठा प्रोग्राम असेल किंवा पिकनिक असेल बाहेर जायचं, त्याच्यासाठी त्या बसेस आहेत. यांनी सरळ सरळ आणि ते तुम्हाला माहिती आहे लुटतात आर टी ओला सांगून. म्हणजे दिवाळी, दसरा याच्या वेळेला त्यांच्या तिकीट जवळपास तीन तीन हजार अडीच अडीच हजार रुपयाच्या तिकिटा घेतात. त्याच्यानंतर बाकी आता जी रोड सेफ्टीच्या संदर्भात ट्रकवाले मोठे मोठे कंटेनर आर टी ओला ओव्हरलोडचे पैसे देतात, एवढे पैसे देतात कारण त्यांना दंड भयंकर आहे. तर ते पाच हजार रुपयाच्या तिकीटमध्ये एक पाच हजार रुपयाचं तिकीट त्यांना दिलं जातं किंवा लॉट, आणि ते बरोबर तो त्यांचा कोड आहे तर ते पाच तो ज्या ट्रककडे तो कोड आहे ना त्याला तुम्ही पास करता. एक एक जिल्ह्याचे पैसे वेगवेगळे. त्याच्यानंतर तुम्ही रस्ते जे आहेत त्या रस्त्यावरून तुम्ही एक दहा टनाचा रोलर फिरवता, पण त्याच्यावरून सत्तर सत्तर टनाचे ट्रक जातात, त्याच्यामुळे जास्त accident होतात. आणि ते जे ट्रक जातात किंवा कंटेनर जातात ते रस्त्याच्या उजवीकडून जातात हायवेमध्ये, आणि त्याच्या बाजूने एक स्लो म्हणजे तो बाहेर जो मागे ज्याला घाई आहे किंवा कारवाला आहे त्याला अक्षरशः दहा आणि वीसच्या स्पीडनी थोड्या वेळापर्यंत जावं लागतं. किती हॉर्न वाजवले तरी बाजूला होत नाही. मग तो बाजूनी काढायला गेला की accident होतो. म्हणजे हे ट्रक हजार वेळा सांगून नितीन गडकरी म्हणतात accident व्हा, अरे तुम्ही सर्वात महत्त्वाचं काम तर करा की त्या ट्रकवाल्यांना आणि कंटेनरवाल्यांना डावीकडूनच चालवायला लावा, उजवीकडे दिसले की त्यांना फाईन मारा. रस्ता सिक्युरिटी जी आहे डिपार्टमेंट महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत आहे, ते ट्रॅफिक जे सुरक्षा ट्रॅफिक तुमच्या इथे जे नाके आहेत त्याला कंपल्सरी तुम्हाला ॲम्ब्युलन्स ॲम्ब्युलन्स ठेवणं आवश्यक आहे. तिथे ॲम्ब्युलन्स नसते, मुत्री घरं बरोबर नाहीत, सगळे पैसे खायचे धंदे आहेत. इतके रस्ते खराब झाले आहेत, तुम्ही सांगतो की त्या रस्त्यावरून ते काटता काटता accident होतात. ह्या जळतात बसेस, त्या बसेस जळतात, त्याच्यावर काही इन्स्पेक्शन नाही, त्याचं कधी त्याचे परमिट नसतं, त्यांना दर दरवेळेला परमिट वेगळं काढावं लागतं. विदाऊट परमिटचे बसेस चालतात. हे सगळी बजबजपुरी आहे. आणि तुम्ही प्रोग्राम घेता, विक्टीम किती लोक मरतात या महाराष्ट्रामध्ये दरवर्षी तेरा ते चौदा हजार कॅज्युअलिटी म्हणजे फेटल accident, आणि हजारो लोक त्याच्यामध्ये इंजुर्ड होतात. इन्शुरन्स कंपन्या ज्या आहेत, तुम्हाला सांगतो की ह्या सगळ्या ला पैसे खाऊ कंपन्या झाल्यात. पहिले चार कंपन्या इन्शुरन्स काढत होते, आता सव्वाशे कंपन्या झाल्या जास्तच त्या इन्शुरन्स काढतात. कारण फक्त टेक आहे, गिव काहीच नाही. एखादा accident झाला तर ती इतके त्रास देतात कंपनीवाले, त्याला क्लेमच देत नाही. ऑटोवाल्यांकडून मी मागे पृथ्वीराज चव्हाण असताना बोललो होतो की आमच्या ऑटोवाल्यांकडून आजपासून हे पंधरा वर्षापूर्वीची गोष्ट की आमच्या ऑटोवाल्यांकडून तुम्ही दरवर्षी बेचाळीस लाख, तेव्हाची गोष्ट, आता तर जवळपास ती रक्कम एक जवळपास शंभर कोटीच्या वर गेलेली आहे. आणि आम्हाला तुम्ही त्या वर्षी, ज्या वर्षी बेचाळीस कोटी आमच्याकडून घेतले त्या वर्षी टोटल क्लेम फक्त आठ लाखाचा दिला. म्हणजे तुम्ही पूर्ण बे बेचाळीस कोटी रुपये त्या इन्शुरन्स कंपनीच्या घसात घातले आणि जोपर्यंत इन्शुरन्स काढत नाही तोपर्यंत तुम्ही पासिंग करत नाही, म्हणजे सगळेच लागेबंदी झालेले आहेत. म्हणून आणि आर टी ओला समजायला पाहिजे की कोणाला बोलवायला पाहिजे. ट्रक असोसिएशनच्या लोकांना बोलवलं नाही, तुम्ही त्यांना लेखी पत्र द्या. ट्रक असोसिएशनचा पण मी अध्यक्ष आहे, मला तुम्ही पत्र द्या. ऑटो युनियनचा मी संस्थापक आहे, आम्हाला पत्र द्या, बोलवा, फोन करून नाही. तुम्हाला फक्त तो काहीतरी दाखवायचे एक दोन फोटो काढून की बा आम्ही असा प्रोग्राम केला म्हणजे करतोय म्हणून काय थातूर मातूर. अरे सगळ्यात मोठा गहन प्रश्न आहे, किती लोक मरतात आणि त्यांना you are not taking it seriously. म्हणजे लोक जनजागृती करायला पाहिजे की कशी गाडी चालवायला पाहिजे, कसा यू टर्न मारायला पाहिजे. माझे ऑटोवाले पण कधी कधी शिस्त तोडतात, त्यांना मी बोलतो. त्याच्यानंतर अनधिकृत ऑटो जे बाहेरून आलेले आहेत, जे तिथे डिस्कार्ड झाले ते इथे चालतात, आणि जे बिचारे वीस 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 पंचवीस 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 वर्ष झाले ऑटो चालवतात, त्यांना त्यांचे धंदे हे लोक करतात पैसे देऊन वगैरे, त्यांच्यावर कारवाई करा ना. मी कधीच म्हणत नाही. आर टी ओला मी सांगितलं की जोपर्यंत अतिशय अति करत नाही ऑटोवाला तोपर्यंत तुम्ही त्याच्यावर कारवाई करू करू नका. पण जो जर जास्तच हे करत असेल तर तुम्ही निश्चित कारवाई करा. आणि मी आर टी ओला विचारा की I never interfere in their matter. आणि दुसरी गोष्ट, आज तुम्ही शहरामध्ये, अमरावती शहरात साडेसात हजार ऑटो आहेत आणि त्यांचे स्टॉप जे आहेत ते सर्वच्या सर्व दुकानदारांनी आणि तिथे येणाऱ्या गिरायकांनी केलेले आहेत. आणि आम्हाला दिलेले स्टॉप पंचावन्न स्टॉप हे चार हजार ऑटो असताना दिलेले आहेत.
आणि आता माझे ऑटो दुप्पट झाल्यावर सुद्धा आमची स्टॉपची संख्या वाढवली नाही आणि आम्हाला चार्ज आणि दुकानदारांची संख्या आधी दोन लाख व्हेकल होते, आज सहा लाख व्हेकल झाले आहेत अमरावती शहरामध्ये. दुकानदाराच्या स्कूटर आणि त्यामुळे तो बाजूला उभा राहतो, त्याला चार्ज मारतो आणि फेरीवाल्यांनी पूर्ण अतिक्रमण करून गेलेलं आहे. म्हणजे तुम्ही मग तो असाच लागला accident होतात छोटे मोठे. मुलींना वगैरे स-, मुलींना बोलवायला पाहिजे खास करून. मुलींच्या हातात आता तुम्ही स्पीडच्या मोटरसायकली की स्कूटर दिलेल्या आहेत, त्या कशाच्या कशा चालवतात आणि किती मेल्या आहेत तुम्ही बघा तरुण मुली. म्हणून ह्या सेफ्टीसाठी तुम्ही गव्हर्नमेंट चांगल्या उद्देशाने कार्यक्रम राबवायला होते, त्याची जनजागृती तुम्ही करत नाही. रस्ता सुरक्षा सप्ताहसुद्धा असं थातूर मातूर काहीतरी करून तुम्ही गुंडाळून टाकता, हे चुकीचं आहे. म्हणून मी ह्या अशा कार्यक्रमाचा निषेध करतो. अहो तिथे, तिथे जे काही प्रोग्रामला येतील ते सर्व आर टी ऑफिसर किंवा ट्रॅफिक ऑफिसर असणार आहे आणि एक दोन रस्त्यावर जे पकडलेले, ढाब्यावर जे पकडलेले दोन तीन ड्रायव्हर असतील किंवा त्या गावातले कर्मचारी वगैरे आणून एक संख्या, कशी जन-, जनजागृती होणार आहे? तुम्ही शाळेमध्ये वगैरे शाळेच्या लोकांना बोलवा ना, कसे शाळेच्या लोकांना बोलवा, शाळेच्या प्रिन्सिपलला बोलवा, तुम्ही शहराच्या आतमध्ये प्रोग्राम घ्या जेणेकरून लोक जाऊ शकतील. आता त्या नागझिरीला कोण जाणार आहे तिथे, मला सांगा, पंधरा वीस किलोमीटर काहीतरी मूर्खासारखे कामं करतात, त्याचा आम्ही टोटली निषेध करतो आणि अशा का आर टी ओ अधिकाऱ्यांवर कारवाई करा अशी मागणी करतो. बघा, जेवढे accident होतात जास्ती करून ते मेन हायवेवर आणि किंवा स्टेट हायवेवर होतात. तिथे काय झालेलं आहे, पंक्चर झाला म्हणतो किंवा टी पॉईंट्स असतात, तिथे राईट टर्न घेताना किंवा लेफ्ट टर्न घेताना ते समोरच्या गाडीचा विचार करतं. एक दुसरी गोष्ट, डाव्या बाजूनी ट्रकनी चालवायला पाहिजे. एस टी सुद्धा, एस टीवाले सगळ्यात नालायक, ते तर राईट साईडनीच एस टी चालवतात अगदी साठ सत्तरच्या स्पीडनी. मग तो कारवाला जो आहे तो बाजूनी जायला लागतो, समोरून ट्रक येतो किंवा दुसरं वाहन येतं आणि ते accident होतं. दुसरी गोष्ट अशी आहे की accident जेव्हा होतात तर तुम्ही त्यांना जनजागृती करताना हे सांगायला पाहिजे की अहो मी आफ्रिकेमध्ये गेलो होतो, केनियामध्ये, नैरोबीला, एवढ्या अडाणी लोक तिथे आणि मागासलेले देश असून सुद्धा ट्रॅफिकचे नियम, हॉर्न मला दिसला नाही पूर्ण आठ आठ वर्षामध्ये, आठ दिवसामध्ये तिथे एक हॉर्न दिसला नाही. आणि एक जर एखाद्या गल्लीतून एक जण आला तर तो थांबतो, पूर्ण ट्रॅफिक क्लिअर होईपर्यंत तो रस्ता पण क्रॉस करत नाही. इथे यांनी ही ही जागृती द्यायला पाहिजे की पहिले जो मेन रोडवरून जातो त्याला प्राधान्य द्यायला पाहिजे. तो रस तो मधल्या रस्त्यावर तो सटकन टी पॉईंटवरून घुसायला बघतो आणि तिथून आलेला ट्रक चिरडला जातो, असेच accident होतात. म्हणून तुम्ही आर टी ओनी प्र कोणाला जन जनजागृती पेपरमध्ये द्या, पेपर जाहिरात द्या की असं असं हे नियम पाळा, डाव्या बाजूनी चला, स्पीड ब्रेकर आला की तुम्ही थांबवा, लेन कटिंग तुम्ही एवढे गव्हर्नमेंट खर्च करून त्याला पट्टे मारतात रस्त्याला या साईडला आणि मध्ये तुम्ही लेन कटिंगचे, ती लेन कटिंग सर्रास तुम्ही हे करताना दिसतं. त्यामुळे ही जनजागृती ही आजचा प्रोग्राम फार सुंदर आहे, पण हा प्रोग्राम शहराच्या आतमध्ये मोठ्या प्रमाणात व्हायला पाहिजे. पुढच्या वर्षी तरी ही चूक सुधारावी असं माझं विनंती आहे.
दहा टन क्षमतेपेक्षा रस्त्यावरून सत्तर ते ऐंशी टन वजनाचे ट्रक धावत आहेत. आरटीओ अधिकाऱ्यांना पैसे देऊन ओव्हरलोड वाहनांना सोडलं जातं. इन्शुरन्स कंपन्या फेक काम करीत आहेत. सरकार जनजागृती कार्यक्रम राबवतं, परंतु अंमलात मात्र काहीच नाही, अशी सलग आरोपांची मालिका मोहोड यांनी केली आहे. तसेच रस्ते वाहतूक बळींसाठी जागतिक स्मृतिदिन साजरा केला जात असताना ऑटो युनियनलाही सहभागी करण्याची गरज होती. शाळांमध्ये जाऊन वाहतूक जनजागृती करायला हवी होती, परंतु आरटीओ याकडे दुर्लक्ष करत असल्याचा त्यांनी जाब विचारला आहे.